नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मोठे, maza mitra shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आता आपण मुक्काम पोस्ट देगाव, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर या ठिकाणी एका शेळी पालकाची मुलाखत घेत आहोत. नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा की.
प्रकाश दादा सलगर.
प्रकाश दादा सलगर.
सलगर.
बरं, आपल्या शेळी पालनाची सुरुवात करून किती दिवस झालो?
बघा की दिवाळी झाल्यावर 15 दिवसांनी आणली होती.
दिवाळी झाल्यानंतर 15 दिवसांनी आणली. बरं, किती शेळ्या आणल्या होत्या?
4 शेळ्या घेतल्या होत्या गाबण्या.
गाबण्या 4 शेळ्या घेतल्या होत्या काय? बरं, 4 शेळ्या गाभण होत्या, ती कितीला घेतल्या होत्या?
4 शेळ्या गाभण होत्या, ती 33,000ला घेतल्या होत्या.
33,000ला 4 शेळ्या घेतल्या.
4 शेळ्या घेतल्या.
आपल्या घरी आल्यावर वेल्या.
याल्या.
4 शेळ्यात पिली किती झाली?
4 शेळ्यात पिली 5 झाली, 5 बोकड झाली.
बर बर बर.
एकीनं 2 दिली आणि तिन्हीने एक एक दिले.
एकीनं 2 दिली आणि एक एक दिली.
हा हा
बर बर बर. आणि 5 बोकडं जी आहे ती 5 बोकडं तुम्ही किती दिवसांना परत विकली?
हा.
कारण आम्हाला आता इथं बोकडं दिसत नाहीत, शेळ्या बी दोनच दिसते त्या.
4 महिन्यांनी विकली बघा.
4 महिन्यानं विकली.
हा, 4 महिन्यांनी.
बरं, 4 महिन्यानं ती जी बोकडं विकली त्यांना सांभाळ त्यांचा कसा केला?
हा. सांभाळ काय करायला, असं हिंडवून पेंड थोडी, काय गहू थोडं असं चारून.
हां, बर बर बर
सकाळी पेंड चारायचं, संध्याकाळी गहू चारायचं.
बर.
हा,
सकाळी पेंड आणि संध्याकाळी गहू.
गहू.
पेंडीचं प्रमाण किती आणि गव्हाचं प्रमाण किती?
पेंड किती एक अर्धा किलो सुमार सगळ्यात आपली चारायची थोडी थोडी, पाणी पिते ती म्हणून.
बर. हां, आणि गहू?
गहू एक निळव निळव चारत होतो.
बर बर बर.
हा
मग ती तुम्ही जी 5 बकरी विकली ती केवढ्याला विकली?
हा. ती बकरी इकली बघा, काय म्हणजे 2 इकली बघा 24,000ला.
24,000ला 2.
हा, पुन्हा एक 13,000ला इकलं आणि पुन्हाची बी 24लाच इकली 2.
हां हां. बर बर बर. मग चांगले पैसे आले की.
होय होय, आलं.
पण आता 4 शेळ्या होत्या त्याच्यात आता आम्हाला शेळ्या तर दोनच दिसते त्या.
हा हा, 2 इकल्या.
दोन इकल्या काय?
हा, 2 इकल्या.
बर, दोन इकल्या ती कशा इकल्या?
ती इकल्या बघा 20,000ला 2 इकल्या.
20,000ला आपण 33ला 4 आणले होते, त्यातले 20,000ला 2 इकल्या.
2 इकल्या. 4 आणल्या होत्या. हा, 2 इकल्या.
ती गाभण होत्या कशा?
गाभण होत्या.
बर बर.
हा, ती मध्ये ती फुटकुळ्या थानाला उठल्या होत्या, एकीचं थान जळलं होतं आणि एकीनं दहावी खाल्ली होती म्हणून इकल्या.
ती काय इकल्या? बर बर बर.
हा, खाल्ली
शेळ्या दहावी खाते त्या? बर
उन्हाळ्यात पोट नाही भरल्यावर काय बी खाते त्याला काय.
बर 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 बर.
हा.
नाही, तुम्ही पेंड ही ठेवून बी कसं काय?
नाही, शेरडाला कुठली पेंड ही?
हा, फक्त
शेरडाला काय नाही, नुसते कोकरांनाच.
असं आहे का?
हा, शेळ्यांना नाही काय, शेळ्यांना काय नाही.
शेळ्यांना पेंड नाही. बर. मग आता ही आम्हाला 2 बकरी समोर जी दिसते ती ही कुठल्या शेळ्याची आहे?
होय,
ती
ही विकत आणली होती मुलीमधनं.
मोडनिंबच्या बाजारात.
हा,
ही 2 बकरी आणून आपल्याकडे किती दिवस झाले
आता 3.5 3.75 महिने झाले बघा.
बकरी आणून? आणली होती 2 केवढ्याला?
आणली होती 8,500ला 2.
8,500ला 2 आणली.
2. हा,
बर बर बर.
आता काय ह्याची विक्रीबाबतची काय मागणी, काय तुमचं काय घरी ठेवायची ती?
आता मागते ती की 30,000ला, कोण 29,000ला मागते ती.
बर बर बर.
पण आमचं म्हणणं आहे 34,000 किंवा 33,000 तर यावं असं म्हणून थांबविली ती.
असं आहे काय?
हं.
बर बर बर. मग आता ही शेळ्याची दोन येलेले आहेत ह्या, ह्यांना किती पिले ती?
होय. त्यांना दोन दोन आहे ती.
दोन दोनच.
एकीला दोन पाटे ती, एकीला दोन बोकडं आहे ती.
बर बर बर.
हं.
आता लागू गेल्या, ही येऊन किती दिवस झाले?
येऊन एकीला झाला असेल 2 महिने आणि एकीला महिना झाले. आता कोकर माग सोडली तिने.
असं आहे काय?
हं, लागू बी गेल्या.
लागू गेल्या का?
होय.
बर. लागू आता काय ह्याच बोकडावर गेले असतील.
हा, ह्याच बोकडावर लागू गेल्या.
बोकडाची जात जरा वेगळी दिसती, फायदा झाला की तुम्हाला मग?
होय.
हा.
होय.
आणि बकरी बी मोडनिंबच्या बाजारात तुम्हाला जरा स्वस्तच मिळाली का? लय हाडकुडी होती त्यावेळेस?
हा, बारीक पिली होती.
बर
चाऱ्याला बी लागली होती अजून.
बर बर बर.
हा.
मग ह्यांचा सांभाळ कसा केला? कारण अशी बकरी बाजारात आणून एवढी मोठी करायची म्हणजे हे बी सोपं नाही.
ह्यांना पेंड ही चारून.
बर.
हम्म.
कारण दूध तर बंद झालेलं.
दूध नव्हतं.
बर
दूध चारा एक महिना त्रास दिला, डरंगळ कुठं काय हो.
बर.
पुन्हा लागली राखीला.
काय औषध उपचार ह्यांना केला का कसं काय?
तर औषध उपचार करत होता की.
कसा केला औषध उपचार?
ही गोळ्या औषध डॉक्टर काय सांगतील ती.
बर बर बर.
हा, डॉक्टरच्या ह्याच्यावर.
सल्ल्यानं.
हा, सध्या ना.
हा. मग आता हे श्रावण झाल्यावर विकायची म्हणा ही थोडक्यात.
हा, ही काय आता ह्या 8-10 दिवसात.
हा हा हा.
हा.
मग आपल्या 33,000 पासून शेळी पालनाची सुरुवात केलेल्याचा फायदा मोठा झाला की मग?
फायदा झाला की लाखाची झाली बघा.
हा.
आणि आता ही 8 राहिली ती, मग आता ह्याचं 30,000 तर उघडच येते त्या बोकडाशींच.
होय, 30,000 येतातच.
हा हा, मग सहा सहा राहते ती अजून जागेवर.
हा, बरोबर आहे की.
हा
ही 4 पिले आणि 2 मोठ्या शेळ्या.
हा, आता ही दोन बोकडं ऐकली की अजून 4-5 बोकडं आणून सोडणार बारकी.
बर बर.
म्हणजे शेळ्यांच्या मागे जाते ती.
म्हणजे 33,000 सुरुवात केली, पण एक आणि ही बोकडं विकली तर अजून थोडं जास्तच होते.
जास्त होते, 30 वरी होते तर. हा, आणि 40,000चे तर शेळ्या जागेवर जायत्या.
हा हा हा.
हा.
म्हणजे अशा पद्धतीने जरी आपण शेळी पालन केलं तर चांगल्या पद्धतीचा आपला फायदा होतो, आहे की नाही?
होतोय. होय होय.
अजून काय सांगचाल शेळी पाळणाऱ्याला? तुम्ही शेत ही बटाईनं पहिलं करत होता, ती बंद केलं का सगळं मग?
ती शेती फिती पाक बंद केली. आपलं घरची आहे शेती.
हा.
12-1 वाजेपर्यंत आपलं घरचं करतोय आणि पुन्हा शेळ्या सोडतोय.
बर बर
मग आपलं हिंडवून आणायचे आणि जर नाही जगली तर काय तर टाकायचं घरचं आपलं शर्टांना थोडं.
बर बर. घरी काय केलंय तरी?
हा.
म्हणजे कडब्या टाकताय का दुसरं काय शिवरी वगैरे केली?
नाही नाही, शेवरी अशी दुसऱ्याच्यातली नेऊन, आपल्यात कुठली आली.
म्हणजे चारायची बी दुसऱ्याच्यात, शिवरी पण दुसऱ्याच्यात.
हा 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 हा.
बर बर. घरी काय केलेलं नाही?
घरी तसलं चाऱ्याचं काय नाही.
बर, फक्त पिल्यांसाठी पेंडच,
हा, पिल्यांसाठी पेंड कमी खर्चात.
कमी खर्चात. बरोबर.
हा.
कमी खर्चात जास्त नफा.
जास्त नफा. आणि शर्टाचं काय असतं, काट्या कुट्यावर जगत असते शर्ट, वैरण इतकी लागत नाही.
बरोबर आहे. फक्त त्याची काळजी मात्र घ्यावी लागते.
काळजी घ्यावी लागते. रोज कुठं डरगळायचं, कुठं काय, हे लक्ष द्यावं लागते बारीक.
जास्त करून तुम्हाला कशाला तोंड द्यावं लागलं आजाराच्या बाबतीत म्हणलं तर?
काय नाही, जास्त करून डरगळायचंच, कमी जास्त खाण्यानं होतंय, आळी गेली, कुठं काय झालं असं.
हां हां
हा, बाकी काय होत नाही.
गव्हाला पैसे काय गुंतवलं का?
गावाला काय 500 ठीक येतंय.
बर बर बर
मग आपलं ती ठीक किती एका ह्याला पलटीला एक नाही तर दोन ठिकी जाते, असं लय जात नाही.
हम्म.
हा.
भारी आहे की मग.
होय, हजार एक रुपये खर्च येतोय आणि पिंडीचा एक म्हणजे असं 2-3 हजार धरा की सगळं.
हां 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 आणि गोळ्या औषधाचं ही काय?
हा. गोळ्या औषधाला काय आता त्याच्या ह्याच्यावर असतं की 5-50 रुपये.
नाही नाही, आपला आतापर्यंत झालेला खर्च हो काय अंदाजे?
गेला त्याला 100-500 रुपये किंवा हजार एक रुपये.
बरं बरं
तिचं कोण मापतंय का हो?
ताई थोडा हिशेब त्याचा बी घ्यायचा ना.
नाही नाही, हिशेब कोण ठेवतंय हो त्याचा.
बरं बरं मग हा पण 500 गेलं का 1000 गेलं?
हा, 500-600 रुपये गेला त्याला.
बरं. पण 500-600 रुपये जरी गेलं तर 500-600 रुपये जाऊन फायदाच झाला म्हणजे काय?
हा. हा. नाही ना, ते वजा करूनच आपल्याला राहते तर पैसे होती.
बरं बरं.
हा.
नाही नाही, पण उपचार केलेल्यातलं काय वाया गेलं नाही.
नाही नाही, वाया नाही गेलं.
हा, ती फायदा झाला आपला.
नाही नाही, वाया नाही गेलं.
म्हणजे त्या 500 रुपयाचा मोठा फायदा झाला आपल्याला.
हो, लय फायदा नाही.
छान आहे, आम्हाला माहिती दिली त्याच्याबद्दल धन्यवाद.
हा.